इकडे आम्ही दर्शनासाठी आलो होतो आणि आम्हाला कळलं हे आणि खूपच वाईट वाटलं, कारण की आपण जैन आहोत, आपण कुठल्या प्राणीला त्रास देत नाही कधी पण. जीवा लहान सुद्धा लहान जीव असेल तरी आपण त्रास देत नाही. आणि एवढा मोठा हातीला जेव्हा आपल्या समाजाचं एवढं महत्त्वाचं हे आहे, अंग आहे, त्याच्याशिवाय आपल्याला पण बरं नाही वाटत.
इतना चालीस साल से संभाल के रखा है,
चाळीस वर्षापासून सं-, संस्थांनी त्याला सांभाळून घेतलेलं आहे, स-, आपला मुलगासारखा, आणि त्या जीवाला एवढं आवडत म्हणून असं काय दुसरा कोणाला कधी त्यांनी त्रास दिला नाही. तर हे, हे केलं ते खोटं केलं आणि ते झालं नाहीच पाहिजे.
गलत है। हम
ते कोणी पण असून द्या.
तुम्ही तुम्ही आता
गुजरात में जाके बताएंगे,
मी, मी अहमदाबादहून आलोय, इकडे दर्शनासाठी आलो
कुठनं कुठून आला इथं?
हम उधर बताएंगे कैसा गलत हो रहा है।
होतो. ये अच्छा नहीं, ये बहुत गलत है और ऐसा नहीं होना चाहिए.
इथं आल्यानंतर तुम्हाला ही गोष्ट कळल्यानंतर तुम्ही आवर्जून या ठिकाणी आला.
हा ही कळलं. हा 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 ना, हा म्हणजे आम्ही दर्शनाला येत होतो इकडे, मग मला कळलं की इकडे मठाधीश जे मठ आहे, मठ मठाधीशचे दर्शन करायचे होते.
मठ में गए थे उधर दर्शन करना।
त्यांचे दर्शन केल्यावर तर त्यांनी आमच्या सकाळचा जो ड्रायव्हर आहे तो इकडचा नांदणीचाच आहे भाऊ, आणि हे बघा हा आहे भाऊ, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं इकडे असं आहे.
हाँ, इन्होंने बताया, इन्होंने सुबह से स्टोरी हमें बताया था, अभी पता चला कि इतना बड़ा है, उधर आके ज्यादा सुना।
तर म्हटलं आहे पहिले आपण बताया था. हा त्यासाठी आम्ही इकडे आलो, म्हटलं नाही साईन करायला पाहिजे आणि याचा ऑपोज केला पाहिजे.
हाँ
हे खूपच वाईट आहे, कारण की आ,
म्हणजे आपण आतापर्यंत म्हणत होतो की संपूर्ण महाराष्ट्रातून या गोष्टीला विरोध होतोय, तर इथं आता गुजरातमधून
नाही नाही सगळ्या जैन
हाँ,
गुजरातमधून हे
कुठलाही जैन कुठलाही जैन मनुष्य असं असेल ना, त्यांना माहीत आहे अहिंसा ते महत्वाचं अंग आहे त्यांचं, तर ते याला कधी सपोर्ट नाही करणार, हे खोटंच आहे, खोटं झालं ते.
और इतना सारा गांव में अपने गांव का इतना हाथी है, संभाल के रखा है चालीस साल से, इतना प्यार से संभाल के रखा है।
इतना सालों से समझ के फिर भी
ये भैया ने मुझे वीडियो दिखाया, वीडियो देख के आंख में पानी आ गया। हाथी वापस आ रहा है, उसको जाना नहीं है, उसकी आंख से पानी आ रहा है।
अच्छा है ना, उस- जो हम हम ये सोच रहे हैं खाली एक आदमी चालीस साल एक फैमिली में रहता है ना, उसका आदमी अगर जाता है तो उसको क्या दुख होता है ना, वो ये ये दुख है. तो वो प्राणी है जो बोल नहीं सकता है, पर उसको अंदर तो फील होता है ना, तो वो समझने इतने बड़े पॉलिटिशियन लोग जो भी अगर बैठे उनने पहला ये देखना चाहिए कि ये नहीं करना चाहिए, ये गलत है. हाँ, आ- आप सर्कस वालों को रोको ना, जो जेन्युइनली प्रॉफिट करने के लिए परेशान कर रहे हैं उनको, उनको रोको.
इधर तो प्यार से रह रहा है,
जहाँ रोकते नहीं है, जहाँ नहीं रोकना है वहां रोकते, गलत है.
और यहाँ पे दूसरी बात यह है कि ये हाथी यहाँ पे चालीस साल से था, उससे
प्यार से रह रहा है,
सही बात है,
पहले चार सौ साल से यहाँ पे परंपरा है जहाँ
मालूम है मालूम है मालूम है मालूम है
परंपरा है इधर की।
हाथी रखा जा रहा है.
मालूम है. नहीं,
और
हाँ सही बात।
ये गलत है और हम उसका प्रोटेस्ट करते हैं.
उसी तरह
और ये चीज हम हम गुजरात में भी बताएंगे, ये ये वीडियो गुजरात में भी हम लोग देंगे.
नहीं, हम गुजरात में भी बताएंगे, हम गुजरात में भी हमारे समाज में बताएंगे।
ये ये बात आप गुजरात तक जरूर पहुंचे
हाँ सही में,
पक्का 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 पक्का,
पहुंचाइए, क्योंकि क्या है उसके कारण वहाँ भी ये लोगों को, क्योंकि वहाँ पे जैन
नहीं नहीं पक्का,
सही बात,
समाज बहुत ज़्यादा है, उनको
नहीं नहीं पक्का है पक्का है.
ज्यादा है अपना।
भी ये समझना ज़रूरी है. और यहाँ पे एक बहुत अच्छी बात हो रही है, ना जैन ना हिंद ना बाकी मराठा ना
हाँ अपना
गलत गलत है
मुसलमान, यहाँ पे सभी
पूरा, हाँ
धर्म, देखो हर एक धर्म सब सही है, धर्म गलत मत करो, बस
धर्मों के लोग, यहाँ पे सभी धर्मों के लोग सामने खड़े हैं और
हाँ सभी है
ये चीज है,
सब लोग प्रोटेस्ट कर रहे हैं.
साथ में, सभी लोग
इस पे
बस सही है,
साथ,
सभी के साइन है. हम सुबह से यहाँ
सही बात है.
सभी के साथ।
और और सब जो अन्य सब जितने भी सपोर्ट कर उसके लिए धन्यवाद, उसको भी मैं करता हूँ.
देख रहे हैं.
त्यांनी सईला आलेलं बघितलं आणि मग आम्ही आलो गडबडीत.
त्यांनी जे पोस्ट केल्या स्कॅन वगैरे, हत्तीची तीन ठिकाणी इंजुरी आहे ते दादा कंटिन्यू अठ्ठेचाळीस तास रात्री पण त्यांनी रनिंग केले.
हा हा हा
अठ्ठेचाळीस तासात बाराशे किलोमीटर रनिंग होत नाही ॲनिमल ॲम्ब्युलन्सचं.
हम्म हम्म
अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू त्यांनी रनिंग करून हत्ती तिथं नेल्यात, मग हत्तीचा हाल होणारच ना.
हा, म्हणजे या प्रवासात देखील त्या इंजुरी झालेल्या असू शकतील.
या प्रवासात हा इंजुरी, या प्रवासातच इंजुरी झाली. त्यांनी पहिलं जे फोटो शेअर केले त्या शेअरमध्ये मागं हत्तीचा पाय बँडेज केलेला आहे त्यांनी. बाकी तिथनं पुढं प्रत्येक फोटो त्यांनी तो पाय झाकूनच फोटो शेअर केले, व्हायरल केले.
हम्म ओके, म्हणजे वनतारा ज्या पद्धतीने असं सांगते की आम्ही हत्तीची काळजी घेतोय, त्याच्या उलट त्यांनी काम केलंय असं तुमचं मत आहे.
हा हो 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 प्रूफ आहे इंस्टावर, त्यांच्याच इंस्टावर प्रूफ आहे तो.
आणि ते मुळात ते व्हिडिओ जे शेअर करले त्यांचं करण्याचं एक कारणच हे आहे की आम्ही नांदणीकरांच्या पेक्षा जास्त चांगली काळजी इथं घेऊ शकतो हे सांगायचं.
हा इंजुरी पण त्यांनी, इंजुरी पण हत्तीला त्यांनीच केल्यात आणि आता ट्रीटमेंट करायला हे दाखवाल्यात जगाला त्यांनीच.
आणि मला एक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे गावातल्या लोकांना, जर हत्तीची इंजुरी आहे असं जर पेटानं सांगितलं असतं किंवा कुठल्याही संघटनेनं सांगितलं असतं, डॉक्टरांनी सांगितलं असतं, तर नांदणीकर माझ्या मते खंबीर आहेत कशाही प्रकारची कशीही कितीही खर्च करून हत्तीची निगा राखायला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म. हो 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 नांदणीकर शंभर टक्के खंबीर आहेत. नांदणीकर हत्तीची निगा राखतच होते. त्यांनी पेटावाले पण येऊन रिपोर्ट चांगलेच आहेत म्हणून सांगितलेले इथे. त्यांनी अंबानींच्या पैशाला मॅनेज होऊन त्यांनी वर रिपोर्ट बदलले.
कारण आपल्या सर्वांच्या माहितीसाठी महाराष्ट्राचं सांगतो, नांदणी हे महाराष्ट्राच्या शिरोळ तालुक्यातला अतिशय सुपीक पट्ट्यातलं गाव आहे.
हो सांगितलं मी.
इथं मोठ्या प्रमाणावर ऊसाची शेती होते. हे अतिशय श्रीमंत शेतकऱ्यांचं गाव आहे, यासाठी नांदणी प्रसिद्ध आहे. मी असं पण कुठेतरी वाचलं की नांदणीचं दरडोई उत्पन्न महाराष्ट्राच्या भारताच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त आहे. इथले लोक आरामात हत्तीची देखभाल करू शकतात.
हो हो शंभर
याबद्दल काय सांगाल तुम्ही? कितीही खर्च झाला तर
कितीही खर्च झाला तर इथले लोक हत्तीचं देखभाल करू शकतात. पस्तीस वर्ष केले आणि इथून पुढे का करता येत नाही? चारशे वर्षाची परंपरा, एवढ्या वर्ष आम्ही हत्ती सांभाळले आणि आता आम्हाला हत्ती सांभाळता येत नाही असं का म्हणतात त्यांनी?
बरोबर असं होणारच नाही.
यांना पाहिजे त्यासाठी खोटे आरोप करतायत हे सगळे. सातशे अठ्ठेचाळीस गावं नांदणीच्या अंडरखाली येतात जैन समाज.
हा, इथल्या इथल्या मठाच्या.
हा, नांदणी मठाच्या अंडरखाली सातशे अठ्ठेचाळीस गावं येतात जैन समाज.
धन्यवाद. तुमचं नाव?
आदित्य लटके.
आज हे आमची हत्ती आमच्या गावात यायला पाहिजे. यात काय जास्ती बोलत नाही मी. आज भैरवाची यात्रा आहे, आमची शोभा गेली, नांदणीची शोभा गेली, नांदणीची शोभा गेली, मात्र हे हत्तीला पूर्णपणे यायलाच पाहिजे.
माझ्या मागं जी तुम्हाला दिसते ती हीच जागा आहे जिथं माधुरी हत्तीला मागच्या जवळजवळ चौतीस वर्षांपासून ठेवलं जात होतं. याच्या आजूबाजूचा सगळ्या परिसरामध्ये ही हत्तीन फिरू शकत होती. या गावाचा संपूर्ण परिसर या हत्तीसाठी होता. गावातल्या लोकांची कधीही काही तक्रार नव्हती. या हत्तीला गेली सात वर्ष सांभाळणारे माहूत आपल्याबरोबर इस्माईल आपल्याबरोबर आहेत.
इस्माइल इस्माइल मात है.
त्यांची प्रतिक्रिया काय आहे तुम्ही ऐकून घ्या. काय म्हणणं आहे तुमचं? हत्तीला घेऊन जाणं हे योग्य होतं नव्हतं?
देखो, हमारा हाथी अभी पैंतीस साल से इधर से मठ में है, बचपन से इधर से पच्चीस तीस साल से इसे रख के इसका सेवा करें हमें.
तुमची भावना?
हमारे पूजे में कर कर में सब मिलजुल को है. हम उसको नहलाना धुलाना, खिलाना पिलाना, मंदिर को जाना, सलाम कराना, ये सब भी हमें सब मिलकर हर चौफीर गाँव के हमें जयसिंहपुर सिरोड़ हर चौफीर के सब गाँव फिरते घूमते वॉकिंग करते, सबसे मोहब्बत से है, एक प्यार मोहब्बत से हमें माँ से भी ज़्यादा उसे प्यार से पाल को है. ऐसा हाथी को आगे एकदम पेटा वाले हमारे को तकलीफ करके लेके गए साहब, बहुत तकलीफ हुआ हमारे को. हमारा हर फैमिली पूरा रो रहा है, अभी तक भी रो रहा है.
वो जो पेटा वाले बोल रहे हैं कि बहुत सारी तकलीफ थी हाथी को, बहुत सारा उसको मेडिकल प्रॉब्लम्स थे, उसका पैर में कुछ हड्डी टूटी है वगैरह, ये
हाँ, वायरस हुआ था उसको, वायरस हुआ था उसको, तबीयत ठीक हम सब कर दिया ना उसका.
हाँ,
एक साल उसका उसका ट्रीटमेंट करे हम, रात दिन रात दिन आठ महीने हम उसके पीछे पड़ के बड़े.
अभी जब वो यहाँ से गई थी तब उसकी तबीयत ठीक थी?
उसकी तबीयत तबीयत ठीक थी तो वो तो मौन थी, वो जाने के लिए मन नहीं आता उसका, मन नहीं आता, जो, जो जाने के लिए उसका मन नहीं आता, मगर जबरदस्ती गए.
हाँ, जाने के लिए मन नहीं था, वो तो देख रहे हैं.
हम बोले उसको हाथी को रेस्ट करो, सुबह में ले करते कर, नहीं नहीं हम लोड कर करके पुलिस भी हमारे को दंगा करे, ले लोड करो लोड करो करो बोलने से हम लोड करके उसको भेजे, उसको जाने मन नहीं आता, मगर भी क्या जबरदस्ती, अब कानून के हिसाब को कोर्ट के आदेश को हम पालना करना पड़ता है ना. अब उससे बढ़ को हम नहीं है. अब उस
अभी हाथी जाने के बाद आपको क्या लगता है, कैसे कैसा है?
बहुत फीलिंग ऐसा बहुत तकलीफ हुआ हमारे को, बहुत नाराज हम खाना में तो सुकून नहीं है हमारे को, सुख ऐसा हो गया हम क्या कि गाँव अभी आपको चार दिन हो गया ना, अभी चार पाँच दिन हो गया हमारे को बहुत तकलीफ हो रहा है, बहुत परेशानी हो रहा है हमें, हमारे बच्चे, हमारे घर वाले, हमारे हर फैमिली पूरा हाथी वाले के बहुत फिक्र में लग रहे हैं, ये कर रहे थे साहब, बहुत तकलीफ हो गया हमारे को.
कितने दिन हो गए अभी? हत्ती इथं नसल्यापासून मागच्या चार दिवसात संपूर्ण गावामध्ये आक्रोश आहे. त्याबरोबर इथं जे माहूत या हत्तीला सांभाळत होते त्यांचं देखील भावना तुम्ही ऐकून घेतली.
अभी देखो हर बच्चे भी आते.
यामध्ये सरकार काय करतंय ते आपण पाहणार आहोत. या सगळ्या गोष्टींच्यावर आपलं लक्ष राहीलच, पण तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. पाहत रहा The Marathi Bana.